नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय mishra dalinche sandge. ज्या वेळेला घरामध्ये भाजीला काहीही उपलब्ध नसतं त्यावेळेला या सांडग्यांची चविष्ट अशी भाजी बनवून आपण खाऊ शकतो. असे हे सांडगे बनवायचे म्हटलं ना की वेळ फार लागतो आणि त्याचबरोबर हातांची जळजळही होते. सांडगे बनवताना बऱ्याच वेळेला कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. त्यासाठी डाळींचं किती प्रमाण घ्यायचं याची डिटेल माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळेच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. खुसखुशीत असे सांडगे बनवण्यासाठी इथे आपण सर्वात जास्त मठाची डाळ वापरणार आहोत. इथे मी एक मोठी वाटी म्हणजे साधारण वजनी प्रमाण म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम इथे मी मटकीची डाळ वापरलेली आहे. अशी मटकीच्या डाळीमुळे हे सांडगे भरपूरच चविष्ट बनवून तयार होतात. सोबतच घेऊया एक वाटी म्हणजे जवळजवळ दोनशे ग्रॅम आपण इथे मुगाची डाळ वापरलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे हे सांडगे खुसखुशीत होतात. आता घ्यायची आहे सर्वात महत्त्वाची चण्याची डाळ. या डाळीमुळे सांडगे बनायला खूप छान मदत होते आणि त्याचबरोबर सांडगे अतिशय मस्त आणि चविष्ट असे बनवून तयार होतात. तर चार वाटी इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलो तर साडेपाचशे ग्रॅम. असे हे सांडगे बनवताना ह्या डाळींचं थोडंफार प्रमाणामध्ये कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, पण सर्वच डाळी ह्या वापरायच्या आहेत आणि यामुळे काय होतं ना की आपले सांडगे खुसखुशीत बनायला मदत होते. या सर्वच डाळी मी इथे स्वच्छ करून घेतल्या, त्यामध्ये काही खडे किंवा कचरा असेल तर तो बाजूला काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हे जे सर्व डाळी आहेत ना ते एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये अशा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे या डाळी आपल्याला स्वच्छ करायला मदतच होईल. आता सर्वच डाळी या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्यात, म्हणजे त्यावर काही पावडर असेल किंवा धूळ असेल तर ती निघून जाईल. तर बघा या पद्धतीने आपल्याला अगदी चोळून चोळून या डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. दुकानातून ह्या डाळी विकत आणताना दुकानामध्ये ह्या डाळी जास्त दिवस टिकाव्यात म्हणून यावरती भरपूर अशा पावडर लावलेल्या असतात, त्यामुळे शक्य तितकं आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने डाळी स्वच्छ अशा चोळून चोळून धुवून घ्यायच्यात आणि त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. डाळी पूर्णपणे बुडतील आणि वरती दीड ते दोन पेर असं म्हणजे आपलं बोट बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी वरती एक्स एक्स्ट्राचं घालायचं आहे, जेणेकरून डाळी इथे मऊसूद भिजल्या जातील. आता या सर्वच डाळी आपल्याला दोन ते अडीच तास छान अशा भिजवून द्यायच्या आहेत. त्यापेक्षा जास्त भिजवायच्या नाहीत, नाहीतर मग सांडगे आंबूस असे लागतात. या सर्व डाळी मी पहाटे पाच वाजता भिजत घातलेल्या आहेत. आता ह्या डाळी झाकून ठेवूयात. अडीच तासानंतर बघतोय तर काय, डाळी अतिशय मस्त अशा फुगून तयार झालेल्या आहेत आणि छान अशा मऊसूद भिजल्या देखील गेलेल्या आहेत. हाताने अशी डाळी इथे तोडून बघायची आहे. हाताने जर का तुटली म्हणजे छान अगदी मऊसूद ही डाळ भिजलेली आहे. हाताने असा तुकडा पडतोय म्हणजे डाळी अगदी मस्त भिजलेल्या आहेत.
आता तुम्ही या डाळी रात्रीसुद्धा भिजत घालू शकता, परंतु रात्री भिजत घातल्यामुळे काय होतं ना की डाळी खूप जास्त वेळ भिजल्या जातात आणि आंबूस अशा लागतात. आता या डाळी संपूर्णपणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशा दळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी अगदी एक ते दोन चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, त्यापेक्षा खूप जास्त पाणी घालायचं नाही. भरपूर असं कोरडं आणि दाटसर असं हे मिश्रण आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. शक्य तितकं पाणी यामध्ये कमीच घालावं, नाहीतर मग या डाळी तुम्ही पूर्णपणे पाणी यांचं निथळून घेऊ शकता आणि त्यानंतर ह्या डाळी मिक्सरमध्ये अशा पद्धतीने दळून घ्यायच्या आहे. सर्वच सांडगे बनवण्याचं हे मिश्रण अतिशय परफेक्ट आणि दाटसर असं बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात भरपूर असा लसूण घालायचा आहे आणि त्यानंतर दोन चमचे जिरे घालायचे आहेत आणि कोथिंबीरच्या इथे मी काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या अशा काड्या घातल्यामुळे सांडग्यांना चव तर अप्रतिमच येते, एकदा तुम्ही नक्कीच घालून बघा. लसूण, जिरे आणि कोथिंबीरच्या काड्या अशा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. शक्य तेवढी बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक किलोच्या सांडग्यांसाठी इथे मी भरपूर असा लसूण घातलेला आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे जिरे देखील घातलेले आहेत. तसे जिरे आणि लसणाने अतिशय मस्त अशी चव आपल्या सांडग्यांना येऊन जाते. आता तुम्ही या सर्व मिश्रणाबरोबर हिरवी मिरची पण वाटू शकता, पण हिरव्या मिरचीच्या ऐवजी इथे मी लाल तिखट वापरणार आहे, कारण हिरव्या मिरचीमुळे काय होतं ना की सांडगे लगेचच काळसर असे बनतात. छान अशी लसूण आणि जिऱ्याची पेस्ट देखील इथे बनवून तयार झाली आहे. आता या पेस्टमध्ये सुद्धा पाणी वापरायचं नाहीये, अशीच आपल्याला कोरडीच ही पेस्ट बनवायची आहे. सर्वच पेस्ट आता आपण या मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर घालायची भरपूर अशी ताजी हिरवीगार बारीक अशी चिरलेली कोथिंबीर. शक्य तेवढी बारीक ही कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे. सांडग्यांमध्ये आपण कोथिंबीरचा काड्यांचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे सांडगे अतिशय अप्रतिम असे चवीचे बनून तयार होतात. आता यामध्ये घालूया पावडर मसाले. तर त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे, दोन चमचे धना पावडर घेतली आहे, त्यानंतर हिंग घ्यायचा आहे एक चमचा, हळद घ्यायची आहे आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं. खूप जास्तही मीठ घालायचं नाहीये, बरोबर अंदाज घ्यायचा आणि त्या पद्धतीनेच मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य पूर्णपणे मस्त असं एकजीव करायचंय. असे हे संपूर्ण मिश्रण मिक्स करताना मिरची पावडरमुळे जर का तुमच्या हातांची आग होणार असेल तर हातांना अगोदर स्वयंपाकघरामध्ये आपण जे तेल वापरतो ना तर ते तेल लावून घ्या हातांना, नाहीतर मग चमच्याच्या मदतीने हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्या. तर बघा आता संपूर्ण साहित्य इथं आपलं मस्त असं मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता हे सांडगे कसे तोडायचे ते आपण बघूया. सांडगे बनवताना तुमच्याकडे जर का लगेचच ऊन अवेलेबल असेल तर उत्तमच, पण नसेल तर तुम्ही घरामध्येच गॅलरीमध्ये बनवले तरी देखील चालेल, पण फॅन मात्र चालू ठेवायचा आहे. आणि गॅलरीमध्ये जर का खिडक्या असतील तर त्या खिडक्या पूर्णपणे ओपन ठेवायच्या आहेत, जेणेकरून मस्त अशा हवेशीर आपले हे सांडगे फॅनखाली वाळले जातील, सुकले जातील. पारंपरिक पद्धतीने sandge kase banvayche ते आपण आधी पाहूया. तर चार बोटांच्या मदतीने जशी आपण रांगोळी काढतो ना तर तशी हे सांडग्यांचं पीठ हातामध्ये पकडायचं आहे आणि अंगठ्याच्या मदतीने हळूहळू हे पीठ असं पुढे ढकलत जायचंय. सांडग्यांचं मिश्रण आपण खूप जास्त पातळ बनवलं नाहीये किंवा त्यामध्ये मिक्सरमध्ये दळताना पाण्याचा वापर केला नाहीये, म्हणून अगदी परफेक्ट असं हे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. सांडगे तर पहा काय मस्त असे पडत आहेत. आता इथे मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते सांडगे पाडण्याची.
तर काय करायचं आहे, अशा पद्धतीची दुधाची पिशवी घ्यायची आहे किंवा दुधाच्या पिशवीच्या ऐवजी तुमच्याकडे जर का पायपिंग बॅग असेल किंवा त्यापेक्षाही मिठाची पिशवी असेल, ज्या पद्धतीची पिशवी असेल त्या पद्धतीची पिशवी घ्यायची आहे. त्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे आणि टोकाच्या बाजूने हलकासा कट देऊन घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हे सांडगे अशा पद्धतीने पाडून घ्यायचे आहेत. सांडगे पाडताना जर का तुमच्या हातांची आग होत असेल तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे, परंतु मला या पद्धतीपेक्षा पारंपरिक पद्धतीने जे सांडगे वा-, घालतात ना तर तीच पद्धत खूप जास्त आवडली आणि त्याच पद्धतीने इथे मी सर्व सांडगे इथे घालून घेतलेले आहेत. सांडगे पाडताना मध्यम अशाच आकाराचे पाडून घ्या, खूप जास्त जाड किंवा मोठेही पाडू नका. अशा प्रकारच्या पिशवीचा वापर केल्यामुळे काय होतं ना की एक किलोचे सांडगे दहा ते पंधरा मिनिटांमध्येच बनवून तयार होतात. त्याचबरोबर हातांची जळजळ देखील होत नाही. हातांनी आपण ज्या पद्धतीने सांडगे तोडतो ना अगदी त्याच पद्धतीचा आकार या पिशवीने आपण सांडगे घातले तसाच आलेला आहे आणि अगदीच पटापट हे सांडगे घालून तयार होतात. आता बऱ्याच जणांचं काय होतं ना की हे सांडगे वाळवल्यानंतर रंग बदलतो, तर त्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी सांगते. सांडगे बनवल्यानंतर अगदी थोडा वेळ हे सांडगे तुम्ही सावलीमध्येच बनवा आणि त्यानंतर खूप जास्त कडकडीत उन्हामध्ये मात्र ठेवायचे नाहीयेत. सांडगे बनवल्यानंतर मी लगेचच हे गॅलरीमध्ये असे काढून घेतले आणि फॅनखाली सुकवले. थोडेसे हे सुकल्यासारखे वाटल्यानंतर मात्र कडकडीत उन्हामध्ये या सांडग्यांना छान असं ऊन देऊन घेतलं. दोन ते तीन दिवस सांडग्यांना असं कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचं, म्हणजे ते वर्ष ते दोन वर्ष अगदी आरामशीर टिकतात. बऱ्याच वेळेला काय होतं ना की उन्हाळ्यामध्ये भाज्या भरपूर महाग होऊन जातात आणि सर्वच भाजीपाला बाजारामध्ये खूप महाग किमतीमध्ये विकला जातो. तर अशा वेळेला तुम्ही हे सांडग्यांची भाजी मस्त चमचमीत आणि चविष्ट अशी बनवून खाऊ शकता. आता ही भाजी बनवायची कशी तर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. याआधी मी आपल्या चॅनेलवरती सांडग्यांच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे, तर ती रेसिपी भरपूर जणांना आवडली तर तुम्ही सुद्धा नक्की बघा. घरामध्ये जर का कोणी आजारी असेल किंवा तोंडाला जर का चव नसेल औषध पाण्यामुळे, हे सांडगे तव्यावरती एक ते दोन चमचे तेल घालून फ्राय करून घेतले ना तरीसुद्धा मस्त चमचमीत आणि अप्रतिम असे खुसखुशीत हे सांडगे बनवून तयार होतात. सांडगे सुकल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही तळून देखील घेऊ शकता. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे आणि त्याचबरोबर त्याचा सुगंध तर अप्रतिम असाच आलेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.